मंत्र्याचा, ड्रगच्या आकाचा, ड्रगच्या आकाचा, आकाचा आकाचा, आकाचा आकाचा, ड्रगच्या आकाचा.
पत्ते पडू द्या खाली, काय चालतंय.
होम भट, होम भट, होम भट.
काय बी करील.
आणि त्याच्यामध्ये सिगरेट ओढत असताना त्यांचा व्हिडिओ, म्हणजे मंत्री असलेल्या लोकांना शेतकऱ्यांचं, बेरोजगारांचं, महाराष्ट्रातील माता भगिनीचं काही घेणं देणं नाही. म्हणजे कलंकित मुख्यमंत्री आहेत आणि हातबल झालेले मुख्यमंत्री. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ते आपण कृपया मंडपाकडे यावे. हातबल मुख्यमंत्री, कलंकित मंत्री, कलंकित मंत्री, कलंकित मंत्री, जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचा, जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचा.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री,
दाभोळकरांनी ज्यासाठी अख्खं आयुष्य घालवलं त्या विचार विरोधी या मंत्र्याचा
धिक्कार असो.
खुर्चीसाठी अंधश्रद्धेचा त्या ठिकाणी पुरस्कार करणाऱ्या या मंत्र्याचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. मुजोर मंत्र्याचं करायचं काय? अरे मुजोर
उधार पण देऊ, काय अडचण नाही. आपण कोण हरला? हो भैया, हरला का रवी भैया? हो का? नंतर द्या पैसे. पैसे द्यावे लागते का? पाच पाच हजार रुपये पुढे.
खाली पडायला की
कृषी मंत्री आहो म्हणून उधार दिले.
बाय, कुठला पालकमंत्री आहे? कुठला पालकमंत्री सांग.
फुकट नाही, फुकट नाही.
मंत्री महोदय, तुम्ही कृषी मंत्री आहात म्हणून तुम्हाला उधार दिली, फुकट नाही. अजून एक घ्या वाटलीस तर, तर पैसे द्यावे लागतील. अगं मंत्री महोदय, ओके, कसे चष्मे देते का रोज? ऑनलाईन.
या आंदोलनाला उमरगा लोहाराचे आमदार सन्माननीय प्रवीणजी स्वामी साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
महाराज, आशीर्वाद द्या. हो महाराज.
ओम गोग काय गोगल काय का गोगावले मंत्री पण.
महाराज, ड्रग्ज धंदा वाढू नये म्हणून करा पूजा.
विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता.
महसूल मिळत नाही म्हणजे आता हे हास्यास्पद आहे. त्यात मग कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याचं उत्तर दिलं देणं गरजेचं आहे. महसूल मिळत नाही ना राज्याला, तर मग बंदी का नाही? मग तेलंगणासारखं राज्य घालून चालतं, सिक्कीमसारखं राज्य बंदी घालतं, मग महाराष्ट्रात बंदी का घातली जात नाही? ह्याचं कारण महसूल मंत्र्यांनी द्यावं किंवा सरकारनं द्यावं. या बा एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राच्या अधिकारातला आहे, रा केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे, मग तेलंगणासारखं राज्य त्यांनी कसा कायदा आणला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे ना. आणि महसूल मिळत नाही तर मग बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पडतो. मग सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त होण्याची तुम्ही अजून किती उद्ध्वस्त वाट बघणार आहे तुम्ही? काही योग्य आहे म्हणजे ऑनलाईन गेम ह्या तुमच्या महसूल तर महसूल तर मिळत नाही म्हणता तुम्ही, म्हणजे मंत्र्यांचं तुम्ही सांगितलं की मंत्री म्हणतात महसूल मिळत नाही, मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहेत याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं आहे. मध्ये कलंकित मंत्री कोण जादूटोणा करतंय, कोण हनी ट्रॅपमध्ये आहे, कोण डान्स बार चालवतंय, कोण पैशाची बॅग घेऊन बसतंय, कोण रमी खेळतंय. असं महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य झाल्यापासून, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नव्हते, तेवढे कलंकित मंत्री ह्या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारमध्ये आहेत. ह्या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्र सुद्धा ओशाळा आहे. महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्या मंत्रिमंडळात आहेत. मग अशा मंत्र्यावर कारवाई करायचं धारिष्ट्य मुख्यमंत्री का दाखवत नाही? त्यांची का हिंमत नाही की त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची? हा प्रश्न विचारण्यासाठी हा जन आक्रोश आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे.
आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसाला, तुमच्या सुद्धा तुम्हाला सुद्धा मतदान केलेल्या माणसाला शरम वाटेल असे कृत्य असे तुमच्या मंत्रिमंडळात सहकार्य करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी तुमची कुठलीही अडचण आहे, अशी कुठली अगतिकता आहे? बहुमत तर तुम्हाला स्पष्ट आहे, कुणाचीही आवश्यकता नसताना असं कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवण्याचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला सांगणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी समोर आणण्यासाठी म्हणून आज महाराष्ट्राभर जे आंदोलन चालू आहे त्या पद्धतीने जन जनाक्रोश आंदोलन आज धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं.
ते तेलंगणाच्या.
भ्रष्टाचारी मंत्री, रमी खेळणारे मंत्री, जादूटोना मंत्रिपदासाठी जादूटोना करणारे मंत्री आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या मंत्र्याचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत मुख्यमंत्री हे या मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहेत. हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत. शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील, मंत्रिमंडळामध्ये रम्मी खेळत बसणारे मंत्रिमंडळ असतील, त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे. माजी मंत्री आर आर आबा पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज त्यांच्या मातोश्रीच्या नावावर डान्स बार चालवतात. ही अतिशय धिक्काराची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जन जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.